नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
सध्याची तरुण पिढी 1.5 GB data कसा संपेल याकडे लक्ष देत आहे. मोबाईलमुळे क्रांती झाली असली तरी त्यातले चांगले काय घ्यावे व काय घेऊ नये याकडे पाहणे गरजेचे आहे. फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार प्रत्येक तरुणाच्या मनावर रुजवणे गरजेचे आहे. महाराजांची सर्वच बाबतीत असलेली कला आजच्या पिढीने अवगत करणे गरजेचे असून त्यासाठी यशवंतराव चव्हाण महाविद्यालयासारख्या महाविद्यालयाने पुढाकार घेतला पाहिजे, असे मत करिअर इन्स्टिट्यूटचे चेअरमन रवींद्र खैरे यांनी व्यक्त केले. ते चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ व यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या विद्यार्थी गुणगौरव पारितोषिक वितरण समारंभप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दौलत विश्वास संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील होते. 31 जानेवारी तसेच 1 व 2 फेब्रुवारी या तिन्ही दिवशी महाविद्यालयामार्फत विद्यार्थ्यांसाठी फनी गेम्स, पाककृती, रांगोळी स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धाचे उद्घाटन प्रसंगी दौलत विश्वास संस्थेचे अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, संचालक उत्तम पाटील, शिवाजी तुपारे, वसंतराव निकम, बाबूराव शिंदे, सौभाग्यवती शीतल विशाल पाटील, मनोहर होसूरकर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar उपस्थित होते. प्रारंभी सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक US Patil यांनी महाविद्यालयात वर्षभरात आयोजित केलेल्या कार्यक्रमांची माहिती दिली. प्राचार्य आजळकर यांनी वर्षभरात सांस्कृतिक, सामाजिक तसेच क्रीडा क्षेत्रात महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी तसेच प्राध्यापक वर्गाने केलेल्या कार्याचे वाचन करत महाविद्यालयाच्या भविष्यात यामध्ये आणखीन भरीव कामकाज करण्याचे धोरण असल्याचे सांगितले. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, भविष्यात त्याच सुप्त गुणांच्यावर त्यांचे करिअर घडवण्यासाठी प्रोत्साहन मिळावे, यासाठी महाविद्यालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा आम्ही घेतो. या महाविद्यालयाच्या नावलौकिक वाढण्यासाठी प्राध्यापक वर्ग व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे मत अध्यक्षस्थानावर बोलताना गोपाळराव पाटील यांनी व्यक्त केले. या विविध स्पर्धांचे तसेच वेगवेगळ्या क्षेत्रात विशेष यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी आभार महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक HK Gawade यांनी मानले.